हरियाणामध्ये काँग्रेसच्या पराभवाचं मुख्य आणि महत्त्वाचं कारण हे त्यांनी दलित लेकीचा केलेला अपमान हे आहे. काँग्रेसमध्ये शैलजा कुमारी यांना एकटं पाडण्यात आलं, त्यांना कॅम्पेनिंगपासून दूर ठेवण्यात आलं, सातत्याने अपमानित करण्यात आलं. ही गोष्ट हरियाणातील दलित समाज बघत होता आणि नेमक्या वेळेला निवडणुकीत मतदानाच्या स्वरूपात तिथल्या दलित समाजाने काँग्रेसच्या या नीतीला उत्तर दिलं आणि काँग्रेसच्या विरोधात मतदान केलं. हरियाणा congress जर हरली असेल तर ती केवळ शैलजा कुमारी यांचा अपमान केल्यामुळे, त्यांना दलित म्हणून ज्या पद्धतीची वागणूक देण्यात आली, हिनवण्यात आलं, यामुळे तिथल्या दलितांनी काँग्रेसकडनं हा बदला घेतलाय आणि congress हरली.